सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road भागातील वडनेर गेट येथे पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यात एका दोन वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर येत आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजता वन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार लष्करी जवानाचा दोन वर्षाचा बालक श्रुती गंगाधर हा वडनेर आर्मी गेट येथे तेवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या वेळी घराच्या अंगणात खेळत असताना बिबट्याने त्याच्यावर झडप घेत श्रुतिक याला जबड्यात ओढून नेले. रात्रभरापासून वन विभागाचे अधिकाऱ्यांनी तसेच दोनशेहून अधिक लष्करी जवान श्रुतिकचा शोध घेत आहे, परंतु अद्याप तो मिळून आला नाहीये. याच परिसरातून एका चार वर्षाच्या आयुष भगत यालाही बिबट्याने भक्ष्य केलं होतं. त्यावेळी माजी नगरसेवक केशव पोरजे यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिकांनी nashik रोड ते थेट वन विभागाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा सुद्धा काढला होता. परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठोस असे पावले न उचलल्याने पुन्हा दोन वर्षाच्या बालकाचा जीव धोक्यात आलाय. अजून किती बळी जाणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. श्रुतिकचा अद्याप कुठलाही तपास न लागल्याने परिसरात तणावाचे वातावरण पसरले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.